नमस्कार मित्रांनो, तर kekanwadi गावाला पडला आहे पैशाचा पाऊस. तर नेमकं काय घडलंय, काय प्रकार आहे हे सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे रोज असेच व्हिडिओ पाहता येतील. तर चला मित्रांनो, बघूया नेमकं काय घडलं आणि kekanwadi गावाला कसा पडला पैशाचा पाऊस. मित्रांनो, kekanwadi गाव हे केज तालुक्यातील बीड जिल्ह्यामधील kekanwadi गाव आहे. तर मित्रांनो, ह्या गावाला पडला आहे खरंच पैशाचा पाऊस. तर शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा आणि आपल्या चॅनलमध्ये अजून पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करून ठेवा. तर मित्रांनो, पाठीमागं बघत असाल तुम्ही तर soybean आणि त्याच्या पाठीमागं बघत असाल तिकडं शेजारीच तर तिकडं कापूस आहे. तर मित्रांनो, या soybean ला पाण्याची गरज होती आणि कापसाला पण पाण्याची गरज होती. तर मित्रांनो, थोडेफार प्रमाणामध्ये आपल्या विहिरीला किंवा बोरला पाणी असते, तर त्याच्यामध्ये इतकं बी क्षेत्र भिजविणं होत नाही की जे की पावसानं जितकं भिजतंय. तर मित्रांनो, पावसाला सांगावं लागत नाही की माझ्या शेतामध्ये पाणी पड बाबा, ह्याच्या शेतामध्ये नको पडू. तर ते सर्वत्र पाऊस पडतो आणि सर्व शेतकऱ्यांचं आनंदाची बातमी होती पाऊस पडणं म्हणजे. तर मित्रांनो, शेतकरीसुद्धा एकदम खुश होतात की पाऊस पडल्यावर त्याचे पण आनंद हे गगनाला मावत नाही मित्रांनो. तर खूप आनंद होतो त्याला. तर मित्रांनो, बघू शकता इकडं soybean ला गरज होती आपल्या पावसाची आणि कापसाला पण गरज होती पावसाची. तर मित्रांनो, बघू शकता इकडं ह्या soybean च्या जी शेंगा आहेत, तर ह्या शेंगा पोसण्यासाठी पावसाची गरज होती, पाण्याची गरज होती. थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्या विहिरीला बोरला पाणी असते, पण ते सर्व क्षेत्राला पुरत नाही. तर मित्रांनो, बघू शकता थोडे दाणे धरलेले तर आता ह्या पोसण्यासाठी soybean चे म्हणजे ह्या दाण्याचे soybean मध्ये रूपांतर होण्यासाठी एक पाऊस आपल्याला गरज होती किंवा एकदा भिजवायची गरज होती. तर तेवढ्यात मित्रांनो पाऊस पडला. तर आता नेमकंच एक दोन दिवसामध्ये आम्हाला भिजवायचं होतं, स्प्रिंकलर आतरायचं होतं soybean मध्ये. पण काय झालं की म्हणलं थोडंसं वाट बघावं, कारण दरवर्षी आम्ही निम्म soybean भिजवितात आणि निम्म भिजल्यानंतर लगेच पाऊस येतो. त्याच्यामुळे म्हणलं आम्हाला थोडंसं लेटच भिजवायचं, कारण पाऊस जर आला तर आपले मेहनत वाचते. तर मित्रांनो, आजपासून पेरल्यापासून खूप पाऊस आहे आमच्या इकडं आणि आता पण झिमझिम अशी रिमझिम थोड्या प्रमाणामध्ये यायला लागली. तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल तर एकदम केसवानी थेंब येतं. तर मित्रांनो, आता लवकरच आपला व्हिडिओ आपण थांबविणार आहे. तर मित्रांनो, बघा इकडं असं खूप खूप पाऊस रात्री पडला, रासाऱ्या पाऊस होता. तर मित्रांनो, एवढा बी जास्त नव्हता, पण आपल्या कामभावापुरता पाऊस होता. तर कापसाला पण गरज होती आणि आपल्या soybean ला पण गरज होती. त्याच्यामुळे सांगतो की आमच्या kekanwadi गावाला खूपच पैशाचा पाऊस पडला आहे. तर ही सर्व आमच्या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी झाली. तर मित्रांनो, अशीच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला अजून पण तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, उद्यापासून आपल्या गावाचा होणार आहे सप्ताह चालू रामकृष्ण हरीचा. त्या सप्त्यामध्ये निरंतर लहान थोर पुरुष वृद्ध महिला मंडळ पुरुष मंडळ सर्व सामील असतात. त्याच्यामध्ये रामकृष्ण हरी या नावाचा गज जप जे असतो ती संध्याकाळी किंवा दिवसभर असा नसतो, तर निरंतर चालू असतो. 7 दिवसांनी शेवटी काल्याचं कीर्तन होणार आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ आपल्या सप्त्याचे जर व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, बघू शकता इकडं आपलं soybean किती मस्तपैकी कमरेत खाली आले आणि इकडंच आपण घास लावून ठेवलेले आपल्या जनावरांसाठी. तर बघू शकता इकडं soybean एकदम बेस्ट आलेले, कमरेत खाली आलेले. तर मित्रांनो, असेच प्रकारचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. आणि उद्यापासून आपल्या रामकृष्ण हरी या सप्त्याचे व्हिडिओ येणार आहेत. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ असेच पाहत राहा. तर चला भेटू उद्या सप्त्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.